नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, जर आपण कधी कोणाला विचारलं की श्रीमंत बनण्यासाठी काय बरं करायला लागेल, तर आपल्याला मोस्ट कॉमन आन्सर काय मिळतं की हार्डवर्क करा, काटकसरीने जीवन जगा आणि मिळालेला प्रत्येक पैसा सेव्ह करा. बरं, असंच जर असेल तर मग आपल्यापैकी बरेचसे जण श्रीमंत असले पाहिजे. पण मित्रांनो, अशा काही गोष्टी नक्की आहेत जे श्रीमंत लोक करतायत आणि ते तुम्हालाही कळायला पाहिजे जर तुम्हाला लवकरात लवकर श्रीमंत व्हायचंय तर. आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघणार आहोत अशा सात गोष्टी ज्या श्रीमंत लोक करतायत आणि ज्या तुम्हालाही करायला हव्या जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. फक्त तुमच्या सॅलरीवर डिपेंड राहू नका. मित्रांनो, आमच्या पाठच्या व्हिडिओमधून आम्ही वेळोवेळी सांगत आलोय की ऍक्टिव्ह इन्कम व्यतिरिक्त तुमच्याकडे काही पॅसिव्ह इन्कमचे सोर्सेस असले पाहिजेत. पॅसिव्ह इन्कम म्हणजे असं इन्कम जे कमवण्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्हली काम करायला लागत नाहीये.
अरे कहना क्या चाहते हो?
उदाहरणार्थ तुमची सॅलरी. सॅलरी कमवण्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्हली काम करायला लागतं. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही एकदा केल्या तरी तुम्हाला त्याच्यातनं आयुष्यभर पैसे मिळत राहतील. आणि म्हणून श्रीमंत लोक जे आहेत, जे ऍक्टिव्ह इन्कम मध्ये पैसे मिळतात त्याला पॅसिव्ह इन्कमचे इन्स्ट्रुमेंट विकत घेण्यासाठी किंवा त्यावर काम करण्यासाठी खर्च करतात, जेणेकरून तुम्हाला आयुष्यभर पॅसिव्ह इन्कम मिळत राहील. आणि एवढंच काय, तर रॉबर्ट कियोसाकी यांच्या रिच डॅड पुअर डॅड हे जर पुस्तक तुम्ही वाचलं असेल तर त्याचा पूर्ण कन्सेप्टच आहे की तुम्ही पॅसिव्ह इन्कमचे सोर्सेस जनरेट करायला हवे, जेणेकरून तुम्ही झोपेतही पैसे कमवू शकाल. जेव्हा तुमचं पॅसिव्ह इन्कम हे तुमच्या खर्च एवढं किंवा त्याच्यापेक्षा वर जाईल तेव्हा तुम्ही फायनान्शियली फ्री होऊ शकाल आणि तुम्ही तुमच्या मनासारखं आयुष्य जगू शकाल. पॅसिव्ह इन्कमचे काही सोर्सेस आहेत, जसं की स्टॉक्स मधून आलेले डिव्हिडंड्स, तुमच्या प्रॉपर्टी मधून आलेला रेंट, तुम्ही ज्या बिझनेसमध्ये ऍक्टिव्हली काम करत नाहीयेत अशा बिझनेस मधनं येणारा प्रॉफिट. तर असे जर सोर्सेस तुमच्याकडे नसतील तर नक्कीच पहिली गोष्ट तुम्ही केली पाहिजे की तुमचं ऍक्टिव्ह इन्कम सोडून अशा पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीच मार्केटला टाइम नाही करू शकत. बरेचसे इन्व्हेस्टर्स किंवा बरेचसे ट्रेडर्स असे ते नेहमी मार्केटला टाइम करण्याचा विचार करतात किंवा मार्केटला टाइम करण्याचा प्रयत्न करतात. मार्केटला टाइम करणं म्हणजे असं स्पेक्युलेट करणं की कदाचित उद्या मार्केट खाली जाईल, उद्या मार्केट वर जाईल, कदाचित उद्या हा स्टॉक वरती जाईल, हा स्टॉक खालती जाईल. पण मित्रांनो, मार्केटला टाइम करणं हे मूर्खपणाचं ठरू शकतं, कारण का मार्केटला टाइम करणं अशक्य आहे. जेही रिच किंवा वेल्दी लोक आहेत असे लोक कधीच मार्केटला टाइम करण्याचा किंवा मार्केट स्पेक्युलेट करण्याचा कधीच विचार नाही करत. त्यांची एकच स्ट्रॅटजी असते की बाय करा आणि होल्ड करा. आणि याचं फेमस उदाहरण आहे वॉरन बफेट, ज्यांची मोस्ट ऑफ the जी संपत्ती आहे ती त्यांच्या वयाच्या खूप नंतरच्या स्टेजला आली जेव्हा त्यांनी स्टॉक घेऊन होल्ड केले. आणि म्हणूनच तुम्हाला जर रिच किंवा वेल्दी व्हायचं असेल तर तुम्हालाही बाय अँड होल्ड he strategy अवलंबायला लागेल, ज्यामध्ये तुम्ही चांगले स्टॉक्स घेता आणि ते लॉंग टर्म साठी होल्ड करता. किती मार्केट खाली गेलं, किती मार्केट वर गेलं तरी तुम्ही ते स्टॉक होल्ड करून ठेवता, जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये कंपाऊंडिंगच्या जादूमुळे खूप चांगले रिटर्न्स मिळतील. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे गोल्स नेहमी लिहून ठेवत जा. मित्रांनो, आयडिया या सगळ्यांनाच येतात, विचार हे सगळेच करतात, पण त्यावर कृती किती जण करतात? आणि त्यामुळे जर तुम्हाला कृती करायची असेल किंवा तुम्हाला लक्ष्यापर्यंत पोहोचायचं असेल तर ते लक्ष किंवा ते गोल्स लिहून ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा गोल किती मोठा असू दे किंवा किती छोटा असू दे, तो तुम्हाला लिहिणं इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी करायला लागतील हेही लिहून ठेवणं तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. थॉमस कोर्ली यांनी त्यांच्या रिच हॅबिट्स या पुस्तकात लिहून ठेवलंय की सदुसष्ट पर्सेंट वेल्दी लोक हे त्यांचे गोल्स लिहून ठेवतात आणि एक्क्याऐंशी पर्सेंट लोक हे त्यांची एक टू do list बनवून ठेवतात. आणि त्यामुळेच तुमचे गोल किती छोटे किंवा मोठे असू द्या, ते गोल आणि त्या गोल पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काय काय ऍक्शन घ्यायच्यात हे जर तुम्ही लिहून ठेवलं तर तुम्हाला त्या ऍक्शनचं ट्रॅक करणं आणि त्यात बदल करणं दोन्ही सोपं जाईल. मूल्य आणि किंमत यामध्ये फरक करायला शिका. म्हणजे जेव्हा पण तुम्हाला एखादी गोष्ट परचेस करायची असेल तेव्हा तुम्हाला हा विचार करायला पाहिजे की त्या गोष्टीचे व्हॅल्यू काय आहे आणि त्याची कॉस्ट काय, म्हणजे त्याचं मूल्य काय आणि त्याची किंमत काय. ती गोष्ट घेण्याची तुम्हाला आत्ता गरज आहे का किंवा त्या गोष्टी शिवाय तुमचं चालणार आहे का? मित्रांनो, तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की श्रीमंत लोकांचे तीन मित्र असतात, एक वकील, एक टॅक्स अकाउंटंट आणि एक ऍडवायझर. श्रीमंत लोक हे त्यांची वेल्थ वाढवण्यासाठी, त्यांची वेल्थ सात जनरेशन पर्यंत टिकवण्यासाठी टॅक्स आणि लॉजच्या अशा काही गोष्टींचा वापर करतात जेणेकरून त्यांची वेल्थ मॅक्झिमाइज होऊ शकेल आणि त्यामुळे ते या तीन गोष्टींची सर्व्हिसेस घेतात. कारण का त्यांना हे माहिती आहे की या सर्व्हिसेस आहेत ज्या त्यांच्यासाठी कॉस्ट नाही आहे तर व्हॅल्यू आहे, याच्यातनं जी व्हॅल्यू ते घेतायत ते त्यांच्या पुढच्या सात जनरेशनला उपयोगी पडेल. आणि त्यामुळे तुम्हालाही हा फरक करता आला पाहिजे की एखाद्या गोष्टीमधनं तुम्ही कॉस्ट इन्कर करताय की तुम्ही व्हॅल्यू इन्कर करताय. आणि मित्रांनो, याही पुढे जाऊन जर एखादी सर्व्हिस तुम्हाला घ्यायची असेल ती सर्व्हिस तुम्ही घेतली पाहिजे की नाही हे तुम्हाला कसं कळेल, यासाठी एक सोपा रूल वापरा. तुमच्या आवरली इन्कम पेक्षा जर त्या सर्व्हिसचा खर्च कमी आहे तर नक्कीच तुम्ही सर्व्हिस घ्यायला पाहिजे, कारण की तुम्ही स्वतः जर त्या सर्व्हिसवर काम केलं तर तुमचं जास्ती प्रमाणात नुकसान होईल. एक सोपं उदाहरण घेऊया की तुमचं आवरली इन्कम हे पाचशे रुपये आहे, पण जर तुम्हाला होम क्लिनिंग सर्व्हिस घ्यायची असेल तर होम क्लिनिंग सर्व्हिसचं कॉस्ट आहे दोनशे पन्नास रुपये. तर जर तुम्ही तुमचा एक तास त्याच्यामध्ये घालवला तर तुमचं पाचशे रुपयाचं नुकसान होईल, पण तेच जर ते होम क्लिनिंग वाला सर्व्हिसने केलं तर तुमचं अडीचशे रुपयाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे तुमचा अडीचशे रुपयाचा फायदा होतोय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
आणि यावर तुम्ही एक जोकही ऐकला असेल की जर मुकेश अंबानीची दोन हजार रुपयाची नोट खाली पडली तरी नोट उचलायलाही तो खाली नाही वाकणार, कारण त्याच्या एका सेकंडची व्हॅल्यू एक्कावन्न हजार रुपये. बाहेर खाणं कमी करा. आता तुम्ही म्हणाल किती मायन्यूट गोष्ट सांगतोय, बाहेर खाणं कमी केल्याने एवढा काय फरक पडणार आहे आणि आम्ही आम्हाला छोटं सुखही द्यायचं नाही का? तर मित्रांनो, मला तसं म्हणायचं नाहीये. जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही बाहेरची कॉफी पिणं बंद करू का किंवा चहा पिणं बंद करू का किंवा वडापाव खाणं बंद करू का, तर मला तसं म्हणायचं नाहीये. मला म्हणायचं बाहेर खाण्याचे ते मोठे एक्सपेन्सेस आहेत ते करणं टाळा. श्रीमंत लोक त्यांची स्टारबक्सची कॉफी कधीच मिस नाही करत, पण ते हेही काळजीपूर्वक लक्ष देतात की त्यांच्याकडनं काही मोठे बाहेर खाण्यासाठी परचेस नाही झाले पाहिजेत. कनस युनिव्हर्सिटीमध्ये एक एक्सपेरिमेंट झाला, त्यामध्ये त्यांनी एक पर्सेंट आणि पाच पर्सेंट अशा लोकांना वेगळं केलं आणि त्यांचे डेली खाण्याचे हॅबिट्स बघितले.
जे एक पर्सेंट लोक आहेत त्यांनी पाच पर्सेंट लोकांपेक्षा तीस टक्के कमी बाहेर खाण्यावर स्पेंड केलं आणि ते जे तीस टक्के वाचवलेले पैसे आहेत ते त्यांनी त्यांच्या रिटायरमेंट फंडसाठी जमा केले. आणि हाच डिफरन्स आहे मित्रांनो वेल्दी आणि ऍव्हरेज माणसामध्ये. वेल्दी लोक हे काही मोठे एक्सपेन्स कट डाऊन करण्याचा प्रयत्न करतात आणि तेच जे पैसे वाचवले ते त्यांच्या रिटायरमेंट फंडसाठी किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करण्यासाठी वापरतात. आणि आपण जेव्हा सेव्हिंगची गोष्ट येते किंवा इन्व्हेस्टमेंटची गोष्ट येते तेव्हा छोटे छोटे एक्सपेन्स कट करण्याच्या मागे लागतो. मी परत सांगतो मित्रांनो, छोटे एक्सपेन्स हे तुमच्या स्वतःच्या आनंदासाठी आणि ते तुम्ही केलेच पाहिजेत, बट काही अननेसेसरी मोठे एक्सपेन्स जे आपण दुसऱ्यांना कदाचित दाखवण्यासाठी करतो किंवा दुसऱ्यांना प्लीज करण्यासाठी करतो ते जर तुम्ही कमी केलेत आणि ते पैसे जर तुम्ही रिटायरमेंटसाठी वापरलेत किंवा तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी वापरलेत तर नक्कीच तुम्ही लवकर श्रीमंत होऊ शकाल. स्वतःचे बॉस बना. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कंपनीसाठी काम करता तेव्हा तुम्ही कंपनीला रिच बनवताय, तुम्ही स्वतःला रिच नाही बनवतात. तुम्हाला तर महिन्याची सॅलरी मिळते ज्याची मोस्टली तुमच्या खर्चांमध्येच जाते आणि त्यामुळे काही ना काही करून स्वतःचा छोटा का होईना बिझनेस सुरू करण्याचा ट्राय करा किंवा एक पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याचा ट्राय करा. जर तुम्हाला असं काहीतरी पाहिजे जे आता तुमच्याकडे नाहीये तर तुम्हाला असं काहीतरी करायला लागेल जे तुम्ही आता करत नाही आहात. तुम्ही सकाळी तुमचा ऍक्टिव्ह जॉब करून संध्याकाळी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा काही वेळ तरी तुमच्या ड्रीमसाठी किंवा एक पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्यासाठी किंवा एक छोटासा बिझनेस सुरू करण्यासाठी दिला पाहिजे. फोर्ब्सच्या एक हजार चारशे सव्वीस श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये असा एकही माणूस नाहीये ज्याच्याकडे स्वतःचा बिझनेस नाहीये किंवा ज्याच्या फॅमिलीचा बिझनेस नाहीये. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की बिझनेस करणं तर रिस्की आहे. मित्रांनो, बिझनेस करणं नक्कीच रिस्की आहे, पण त्यापेक्षा रिस्की काय आहे तर तुम्ही ज्या कंपनीसाठी तुमचा वेळ देताय, तुमचे एफर्ट्स देताय, त्या कंपनीला तुमच्या ड्रीमशी काही पडलेलं नाहीये.
भाई, डायलॉग बाजी ठीक है, लेकिन इसमें बहुत रिस्क है.
रिस्क है तो इश्क.
आणि त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा छोटासा का होईना एक बिझनेस किंवा एक साईड हसल सुरू करून बघा, तुम्हाला नक्कीच लॉंग टर्म मध्ये याचा फायदा होईल. Knowledge is power. मित्रांनो, वेल्दी लोक हे नेहमी स्वतःचं नॉलेज वाढवण्यासाठी किंवा स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी पैसे खर्च करत असतात. त्यांना नेहमी करंट मार्केट सिच्युएशनशी अवेअर राहायला आवडतं आणि नवीन नवीन ज्या गोष्टी येत आहेत त्याबद्दल जाणून घ्यायला आवडतं. आणि जर ते तुम्ही नाही केलं ना तर कालांतराने मार्केट तुम्हाला बाहेर करू शकतं. याचं ग्रेट उदाहरण म्हणजे नोकिया कंपनी. येणाऱ्या मार्केट ट्रेंड बरोबर जर सगळे लोक बदलले तिकडे नोकिया बदलू नाही शकली आणि त्यामुळेच नोकिया कंपनीला मार्केटने बाहेर करून टाकलं. तसंच जर तुम्ही करंट मार्केट ट्रेंड बरोबर बदलला नाहीत किंवा तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन नसेल तर नक्कीच मार्केट तुम्हाला बाहेर काढू शकतं. श्रीमंत लोक नेहमीच अशा काही अपॉर्च्युनिटी शोधत असतात जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त नॉलेज मिळेल. जसे काही कॉन्फरन्सेस झाले, काही कोर्सेस झाले, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त त्यातनं नॉलेज मिळेल आणि करंट मार्केटमध्ये त्यांची व्हॅल्यू टिकून राहील. आणि यासाठी ते पैसेही खर्च करायला तयार असतात, कारण का जसं आपला मगाचा पॉईंट होता, ते लोक ऍज अ कॉस्ट म्हणून नाही तर ऍज अ व्हॅल्यू म्हणून बघतात. आणि म्हणूनच स्वतःला अपग्रेड करण्यासाठी जर तुम्ही पैसे खर्च केले तर नक्कीच ते तुम्हाला जास्त रिटर्न्स देतील, कारण स्वतःवर केलेली इन्व्हेस्टमेंट ही सगळ्यात जास्त रिटर्न्स देते. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुम्हाला मोटिवेशन मिळालं असेल. जर तुम्हाला आम्हाला काही टॉपिक सुचवायचे असतील किंवा काही सजेशन द्यायचे असतील तर खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आमचं जे हे फायनान्शियल एज्युकेशन आहे ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हालाही तुमच्या म्युच्युअल फंडचे रिटर्न्स वाढवता कसे येतील याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा आणि म्युच्युअल फंड मधून रेग्युलर इन्कम कसं कमवू शकाल याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.